प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
पांडेगाव तालुका अथणी येथील खोतवाडी या छोट्याशा गावामध्ये मोठी खळबळजनक घटना काल रात्री घडलेली असून खोतवाडीमध्ये खंडू तानाजी खोत वय पंचवीस, हनुमंत रामचंद्र खोत वय तीस या दोन भावांचा खून झालेला आहे. दोघे मयत हे सख्खे चुलत भाऊ आहेत. या दोघांचा खून कोणी केला अथवा कशासाठी केला याचा उलगडा अद्याप झालेला नसून डबल मर्डरची घटना काल सोमवारी रात्री आठ ते नऊच्या सुमारास घडलेली आहे. या घटनेमुळे कर्नाटकात व कवठेमहांकाळ तालुक्यात खळबळ माजली आहे. कवठेमहांकाळ तालुक्याच्या हद्दीलगत पांडेगाव या गावाच्या खोतवाडीमध्ये सदरची घटना घडली आहे. खंडू खोत व हनुमंत खोत या दोघांचे मृतदेह कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले आहेत. कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयाला अथणी येथील पोलीस अधिकारी D S P Shripad Jalle, Athani police ठाण्याचे पोलीस अधिकारी सी पी I Ravindra Naikodi यांनी भेट देऊन पाहणी केली. घटनास्थळी काल रात्रीच बेळगाव जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख भीमाशंकर गुळेद यांनी भेट देऊन पाहणी केली असून या घटनेबाबत एस पी भीमाशंकर गुळेद यांनी माहिती घेतली. कवठेमहांकाळ तालुक्याच्या सीमेवरील अग्रण धुळगावपासून अगदी काही अंतरावर कर्नाटक राज्याची हद्द लागते. कर्नाटकातील अथणी तालुक्यातील पांडेगाव या गावाच्या हद्दीतील खोतवाडी येथे खोत परिवाराची मोठी शेतजमीन आहे. यामध्ये विलास धोंडीराम खोत, राजाराम खोत, रामचंद्र खोत, रावसाहेब खोत, तानाजी खोत, भाऊसाहेब खोत असे सहा जण सख्खे भाऊ आहेत. या सर्वांमध्ये सुमारे चाळीस एकर जमीन असल्याचे समजते. या शेतजमिनीच्या वादातून या सहा भावांच्या मुलांमध्ये वारंवार वाद होत असे असे समजते, परंतु याबाबत निश्चितपणे माहिती समजू शकली नाही. यामधील मयत खंडू खोत यांचा ट्रकचा व्यवसाय आहे. खंडू खोत हे बेंदूर असल्याने घरी आले होते, तर यातील मयत हनुमंत खोत हे शेती करतात. खोतवाडी या ठिकाणी अशोक कुरुंदवाडे यांच्या घरालगत खंडू खोत व हनुमंत खोत या दोघांचे मृतदेह अवघ्या काही अंतरावर पडलेले होते असे प्रत्यक्षदर्शी दिसून येत आहे. खंडू खोत व हनुमंत या दोघांच्यावर सुमारे चार ते सहा खोलवर वार झाल्यामुळे या दोघांचा मृत्यू झाल्याचे समजते. डबल मर्डर झालेल्या ठिकाणी बेळगाव जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख भीमाशंकर गुळेद, त्यासोबत D S P Shripad Jalli, Athani police ठाण्याचे C P I Ravindra Naikodi, P S I Shivanand Karjol यांनी भेट दिली असून याबाबत अद्याप कोणताही सुगावा पोलिसांना लागलेला नसून पोलीस लवकरच मारेकऱ्यांपर्यंत पोहोचतील अशी माहिती डी एस पी श्रीपाद जल्ले यांनी दिली आहे.